नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
दादा, आपली वैयक्तिक आणि सामाजिक माहिती थोडी द्या.
मी गेले पस्तीस वर्षापासून मुरलीधर नगरमध्ये शिवसेना शाखा प्रमुख. माझी मिसेस बिनविरोध नगरसेविका दोन हजार दहाला झालेली आहे. तेव्हापासून संघटनेत काम करतोय. आणि सामाजिक कार्य म्हणजे आपण तिथे शिवसेना शाखा मुरलीधर नगर आणि श्रीकृष्ण वारकरी सेवा मंडळ यांचं तीस पस्तीस वर्षापासून तिथं अखंड हरिनाम सप्ताह करतो. त्या मंदिराचं जवळजवळ आपण एक फोटो होता, तिथून आपण मोठं मंदिर तिथं डबल मजली मंदिर केलं. आणि लॉकडाऊनमध्ये आपण स्वस्त भाजी विक्री केली, महिना दोन महिने जेवण लोकांना अन्नदान केलं. लॉकडाऊनमध्ये आम्ही कोणीही घरी नव्हतो, माझी पत्नी, मी, माझा परिवार अख्खा लॉकडाऊनमध्ये आम्ही समाजाचं स किट वगैरे वाटणं, धान्य वाटणं, प्रत्येक आमच्या पूर्ण वार्डामध्ये पूर्ण आम्ही सामाजिक सेवा केलेली आहे आणि अहोरात्र आम्ही अशीच सेवा करतो आणि करत राहणार आहे.
आपण या निवडणुकीमध्ये अपक्ष उतरण्याचा निर्णय का घेतला?
परिस्थिती अशी झाली की मी माझ्या पक्षाला, शिवसेना पक्षाला तिकीट मागितलं. खासदार साहेबांना पण भेटलो, लांडगे साहेबांना भेटलो, त्यांनी मला तिकीट नाकारलं. नंतर माझी जनता स्वतः माझ्या घरी आले, काही लोक रडले की दादा कसं झालं, असं झालं की आता तिकीट आपल्याला नाही तर काय करायचं. पण नागरिकच उत्स्फूर्तपणे मला सांगायला लागले की दादा तुम्ही आता उभे राहा, अपक्ष राहा, तुमच्या मागे पाठीमागं मी आहे. संघटन म्हणजे संघटना सारखे तुम्हाला डावलतात, तर आम्ही नागरिक संघटनेला दाखवून देऊ की कार्यकर्त्याची जाणीव, मा कार्यकर्त्याची किंमत काय असते. कार्यकर्ता जोपर्यंत संघटनेसंग असतो तोपर्यंत तुमच्या मागे संघटना होती, आता कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला आम्ही निवडून आणायचं काम माझी जनता, माझ्या वार्डातले नागरिक, मतदार बंधू सगळे करणार आहेत.
अपक्ष उमेदवार म्हणून नागरिकांना याचा फायदा कसा होईल?
अपक्ष उमेदवार म्हणून तो आता जो आपल्याला लादलेला उमेदवार आहे तो एस टी प्रभागाचा आहे आणि मी ओपन असल्यामुळं मला इथलं आणि मी स्थानिक उमेदवार आहे इथला, मुरलीधर नगर भास्कर नगरचा स्थानिक उमेदवार असल्यामुळं रे रात्री बेरात्री आम्ही कोणत्याही परिस्थितीत नागरिकांची सेवा करू.
आपण वार्डात फिरत असतात, आपण आपल्याला या वार्डामध्ये कोणती समस्या जाणवते किंवा नागरिकांकडून कळते?
समस्या म्हणजे गटराची समस्या आहे. गेले पाच वर्षापासून प्रशासकीय राजवट असल्यामुळे गटरांची, लाईटीची, जे पाण्याची पण समस्या आहे ती जवळजवळ मी सोडवण्याचा प्रयत्न करतोच. प्रशासकीय राजवट असली तरी मी सगळ्या गोष्टीला सक्षम आहे. पूर्ण कामं मी नागरिकांची आताही नगरसेवक असतानाही करायचो आणि नगरसेवक नसताना सुद्धा करायचो. मागच्या वेळेस मला एस सी प्रभाग झाला होता, त्यावेळेस राजेंद्र बागुल यांना ते त्या ठिकाणी निवडून आणलं होतं. त्यांच्या काळात पण थोडीफार कमी कामं झाली आणि त्याचा नागरिकांना त्रास झाला, पण त्या त्याच्यातली त्या शाखा प्रमुख पदावर असल्यामुळं मी माझ्या पद्धतीने वा वार्डामध्ये चांगल्यापैकी परिस्थिती निर्माण केलेली आहे.
या निवडणुकीमध्ये नागरिकांना कोणता संदेश द्याल आपण?
प्रभाग क्रमांक सहा अ आणि ब मधील सर्व सुज्ञ नागरिकांना मतदान सर्वांनी करा, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. आपल्याला बाबासाहेबांनी जे मतदानाचा हक्क दा सांगितलेला आहे तो हक्क सर्वांनी बजावा आणि आपल्या आणि लोकशाहीला बळकट करा ही नम्र विनंती.
हं.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.